हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चालू आहे बघा आज plantचं काम. plantचं काम तर रोजच चालू असतं, पण मला खूप लोड असल्यामुळं शेअर करता येईना झालं तुमच्याबरोबर रोजचं माझं रुटीन. आज पनीरसाठीचं दूध आहे. आमच्या गावची उद्या तांदूळवाडी गावची यात्रा आहे शनिवारी रविवार. हनुमान जयंती झाल्यानंतर की तो शनिवार रविवारी आमच्या तांदूळवाडी गावची यात्रा भरते. कारण आमचं ग्रामदैवत हनुमानच आहे. उद्या आमची यात्रा आहे बघा तांदूळवाडीची. आणि चाललंय पॅकिंग माझं पूर्ण आवरलंय सगळं. आता फक्त पनीरचं पॅकिंग फक्त राहिलंय. श्रीखंड आम्रखंड झालंय पॅकिंग करून, पनीरचं पॅकिंग फक्त राहिलंय. शॉपिंगसाठी आपल्याला भरपूर माल लागतो. उद्या परवा सोमवारी, शनिवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस खूप माल जातो शॉपिंगतून. आणि ब भरपूर स सगळं पॅकिंग करून झाले. काल मला रुटीन शेअर करता आलं नाही कारण खूप काम होतं काल. आज चाललंय लस्सीसाठीचं पण दूध आहे आणि पनीरसाठीचं दूध आहे आणि ऑर्डरसाठी आणि श्रीखंड कमी पडेल म्हणून एक्स्ट्रा आणि बल्कमध्ये आपल्याला श्रीखंड बनवून ठेवायचं आहे. त्याचं पण आपल्याकडं आज दूध आहे. चाललंय आज दूध आपलं गरम करून घ्यायचं. दाखवते तुम्हाला मी आजचं माझं रुटीन शेअर करण्याचा प्रयत्न करेनच मी तुमच्याबरोबर. पनीरसाठीचं दूध आहे आणि ऑर्डरची पण आपल्याला कामं चालूच आहेत. ताकाची ऑर्डर आहे आपल्याला उद्याची शंभर लिटर ताक बनवून घ्यायचं आहे थोड्या वेळानं. आणि लस्सी पण आपल्याला परवा शनिवारी रविवारी शनिवारी उद्याच आपल्याला लस्सी पण पोचवायची आहे पन्नास लिटर पाऊचमध्ये पॅकिंग करून. आणि हे आता आपलं पनीरसाठीचं दूध गरम व्हायला लागलं आहे, टेम्परेचर सेट करून घ्यायचं चाललंय. अजून अजून आपली दुसरी दूध तशीच आहे. आमच्या तांदूळवाडीच्या गावच्या यात्रेनिमित्त आमची श्रुती बघा लागल्या हातावरती मेहंदी काढायला. श्रुती म्हणजे माझी भाची आणि ते लागल्या बघा मेहंदी काढायला.
माझ्याकडे
यात यात्रेसाठीची तयारी चालू आहे तिची मेहंदी काढायची. आमच्याकडे यात्रेला दीपवायला आणि कशाला गणपतीला मेहंदी काढते सगळेजण. इकडे चाललंय बघा सणाची मेहंदी काढायची. किती छान काढले बघा श्रुतीने मेहंदी. आता एवढीच काढून बस करणार आहे.
तुझं काय नाही
हात घे की तिचा पाय घेऊन ये. आमच्या गावची आज तांदूळवाडीची यात्रा आहे, शनिवार आहे आज.
नाही, मी गाणं लावणार आहे.
हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी गाणं लावणार आहे.
आणि आज आमच्या गावची तांदूळवाडी गावची यात्रा आहे आणि चाललंय श्रुतीचं शिक्क मारायचं आणि लस्सीचं पॅकिंग आहे. आम्हाला यात्रा कधीच नसते कारण आमच्याकडे खूप लोड लोड शेडिंगमध्ये काम असतं आणि आज खूप लोड आहे. आणि चाललंय बघा माझं शिक्क मारून लस्सी पॅकिंग करून आपल्याला जयसिंगपूरला पोचवायची आहे लस्सी. आज चाललंय पॅकिंग चालू आहे. ऑर्डर द्यायला मिस्टर गेलेत. श्रुतीचं ना आरतीचं दोघांचं चाललंय शिक्क मारायचं. आपलं यश आमचा गेलाय शॉपिंग. मग आता दाखवते मला माझा रुटीन तुमच्यावर मी शेअर करेनच मी सणाचं आमचं कसं कसं रुटीन आहे ते. चला मग बघत राहा पुढे माझा आजचा ब्लॉग.
घेतलेस का बरोबर? पावणे अकरा वाजलेत आता सकाळचे आणि चालले आता. अजून लस्सी पॅकिंग पहिला टप्पा अजून पूर्ण झालेला नाही. पंचवीस लिटरचा पहिला टप्पा आहे आणि दुसरा टप्पा आपला पंचवीस लिटरचा आहे. असं पन्नास लिटर पॅकिंग आहे. श्रुती आमची नवीन आहे अजून आणि त्यामुळे चाललंय बघा, तिला अजून एवढं काय जास्त जमत नाही करायला, पॅकिंग करायला.
आता थांब की कमी.
भराय भरून द्यायला लागले श्रुती. आरचू आमचं शूटिंग करायला लागलाय. शूट घ्यायला आज मुलं घरात आहेत, त्यामुळे आपलं चाललंय आमचं शूट घेऊन हे करायचं. एवढा दिवस झाले माझे ब्लॉग येत नव्हते, कारण मला लोड लोड शेडिंगमध्ये काम होतं, त्यामुळे मला शूट कर करायला वेळ नव्हता, त्यामुळे मी शूटिंग केलेलं नाही जास्त. आज
बघणार जास्त करून पाहिजे.
मी लागत नाही का मागं?
इंस्टाग्रामला दोन तीन किती तीन हजार चार हजार बघते.
उपयोग नाही काय? ये चाललंय बघ अजून.
तुला मी इंस्टाग्रामला I D काढ पब्लिक आणि नुसतं व्हिडिओ टाकून इंस्टाग्राम उघडून जर झाले नाही तर युट्यूबला लाईक वाढते.
काय माझी काय जरा काढावं
नाही, आपण कुणाला ऍड करायचं, नुसतं पब्लिक I D करून नुसतं व्हिडिओ टाकायचा आपला.
आपलं हे टाकायचं नाही.
फक्त प्रोडक्टचं नाव मोठं झालं का नाही, मग लाईक आपोआप वाढतात. कमेंट पण चांगली
युट्यूबला वाटलं पाहिजे ग सगळे. आज लस्सी घेऊ काय?
आमची माळू बघताना त्या भाजीची लई फेमस होते. गावची नाही, मला युट्यूब चॅनल काढायचं आहे मला.